आतून मऊ आहे, खायला सुद्धा खूप छान लागतात. नमस्कार, मी Snehalata पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता लवकरच आषाढी एकादशी येते. आपण आषाढी एकादशीला दिवसभराचा उपवास करून दुसऱ्या दिवशी उपवास सोडतो. तर त्यासाठी पोटभरीचं असं काहीतरी फराळाचं करतो आपण, उपवासाचे काही पदार्थ. तर मी आज एक असाच एक पदार्थ करणार आहे. पोटभरीचा पण आहे आणि खायलाही खूप चविष्ट आणि खूप छान लागतो. लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांनाच आवडणारा पदार्थ आहे. पण त्याचं नाव मी आता सांगत नाही आहे, त्याला नाव काय द्यायचं हे तुम्ही ठरवा. तर मी आता पदार्थ करायला घेते, आता रेसिपीला सुरुवात करते. तर इथे मी सुरुवातीला साबुदाणे 1 कप साबुदाणा घेतला. तर तो आपल्याला थोडासा गरम करून घ्यायचा, त्यासाठी मी ते पॅन ठेवलं गॅसवर. आता मी तो भाजून घेते. फक्त गरम होण्या इतकं करायचं आहे, एकदम कमी गॅस ठेवायचा आहे, जेणेकरून तो असं कुरकुरीत झाला पाहिजे. कारण आपण साबुदाण्याचं भरून ठेवतो सामानामध्ये आणि जरा ते उशीर होतो म्हणून. आता हे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर इथे बघा आपले साबुदाणे पूर्णपणे गार झाले आणि आता हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचे, जरा जाडसर अशी पावडर करून घ्यायची आणि पूर्ण गार झाल्यावरच फिरवायचे मिक्सरला, नाहीतर तुम्ही अगोदर थोडं दमट असताना फिरवलं तर ते चिकट होण्याची शक्यता असते. तर त्यासाठी इथे गार करूनच घ्यायचे. तरी मी इथे साबुदाणे सगळे मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतले आणि ते आता मी पावडर करून घेते. तर इथे मी मिक्सरला साबुदाणे फिरवून घेतले, ते बघा असे जाडसर करून घेतले पावडर, जास्त बारीक करायची नाही, आपल्याला हवं तसं व्यवस्थित झालं. आणि आता हे मिक्सरचं भांडं जरा बाजूला ठेवते मी. आता हे मी बटाटे 3 उकडून घेतले, मध्यम आकाराचे उकडलेले बटाटे आहेत, मी साल काढून घेतले आणि ते आपल्याला आता किसून घ्यायचे किसणीवर किंवा स्मॅशरने तुम्ही स्मॅश करू शकता. मी किसणीवर घेते किसून. हे सगळे बटाटे मी आता असे किसणीवर करून घेते. आणि आता त्यामध्ये आपल्याला हे साबुदाण्याचं जे पीठ आहे ते घालायचं आहे, सगळं घालून घ्यायचं आहे. मिरची तुम्हाला किती तिखट हवं आहे त्याप्रमाणे बारीक चिरलेली घालायची आहे. लहान मुलं खात असतील ते मिरची मिक्सरला थोडं क्रश करून घ्यायची आणि कमी घालायची, म्हणजे आपल्याला तिखट नाही लागणार लहान मुलांना. तरी आपल्या आवडीनुसार मिरची घ्यायची आहे. जिरं घालायचं. काही जण उपवासाला जिरं खात नाही, कोण खात असतील तर त्यांनी जरूर घाला. मी उपवासाला जिरं खाते त्यामुळे थोडं जिरं घेतले, जवळजवळ 1 ते 2 चमचा घेतले मी जिरं या चमच्याने. ठीक आहे. आता यामध्ये आता आपल्याला मीठ घ्यायचं, चवीनुसार मीठ घ्यायचं अंदाजाने.
थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि हे आता आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. पाणी घ्यायचं नाही बिलकुल. बटाट्याच्या ओल्याव्याने तो छान गोळा मळला जातो, पाण्याची गरज लागत नाही. आता इथे मी सगळा गोळा मळून घेतला आहे. जर तुम्हाला जास्तच जर घट्ट वाटत असेल, कोरडं वाटत असेल पीठ, तर त्यामध्ये थोडंसं पाणी शिंपडून शिंपडून ते गोळा मळून घ्या. जास्त पाणी घालू नका, नाहीतर ते तेलामध्ये सुटू शकतो गोळा तळताना. आपल्याला हे तळून घ्यायचे नंतर. तर हे थोडंसं पाणी शिंपडून असं गोळा मळून घ्या. आता बघा इतपत ते झाले मऊ. हे बघा असं इतपत. हे थोडं लाटणीने मी त्याला असं पसरवून घेते गोळा. जरा घट्ट आहे त्यामुळे थोडं जोर लावून असं करावं लागतं. थोडंसं आजूबाजूला जर क्रॅक झालं ना तर त्याला शेप असं हाताने व्यवस्थित करून घ्यायचं. तुम्ही जर कोथिंबीर उपवासाला खात नसाल तर कोथिंबीर नाही घातली तरी चालेल. हे बघा, हे अशा प्रकारे मी लाटून घेतलं. आता याचा आकार थोडासा वेगळा दिसतो तुम्हाला, पूर्ण गोल आलेलं नाही आणि साईडने असे क्रॅकसुद्धा गेलेत. तर आणि हे कितपत जाड लाटायचं तुम्हाला दाखवते. हे बघा, हे एवढं जाडी ठेवली पाहिजे, पातळ लाटायचं नाही, एवढं असं जाड ठेवायचं आहे. आणि मी आता काय करणार आहे, याला शेप आला नाही व्यवस्थित आणि क्रॅकसुद्धा झाले थोडंसं इथे. तर काय करायचं, असं झाकण मारायचं मध्ये आणि त्याला गोल शेप द्यायचा. आणि हे कढीचं जे उरलं आहे ना त्याला आपण वेगळा शेप देऊया, म्हणजे दोन प्रकारचा नाश्ता तयार होईल. हे बघा, पूर्ण गोल आलं की नाही, इतपत जाड झालं आहे बघा. ठीक आहे, आता ह्याला आपण कट करून घेऊया. हे असं कट करायचं आहे. खायला छान लागतं हे, एकदा ट्राय करून बघा तुम्ही. आणि याला नाव काय द्यायचं तुम्ही मला कमेंटमध्ये जरूर सांगा. हे बघा, या आकारामध्ये ट्रायंगल शेपमध्ये कट केलं आहे आणि हे आता आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर दुसरं पण मी या गोळ्याचं पण मी आता लाटून घेते गोळा आणि त्यालाही एक शेप देते वेगळा. मी आता ही दुसरं गोळा होता ना तो आता मी लाटून घेतला आहे आणि हे असे कापून घेतले उभ्या पट्ट्या. आणि आता काय करायचं, हे बघा, मी हे पट्टी जरा बाजूला करून घेते आणि त्याला आपण असा त्रिकोणी शेप द्यायचा असं, म्हणजे दिसायला पण छान दिसेल. हे बघा, छोटे छोटे, आणि हे छोटा आकार झाला आहे आणि हे आपण गोल लाटले होते त्याचा मोठा आकार झाला आहे. तर हे अशा प्रकारे मी सगळे तुकडे करून घेतले. हे बघा, हे छोटे आहेत आणि हे मोठे आहेत. आता हे मी तळायला घेते. आता तेल आपलं बऱ्यापैकी तापलेलं आहे आणि मी मीडियम गॅसवर तेल तापवलं आहे आणि मोठा गॅस ठेवायचं नाही आणि कमीसुद्धा ठेवायचं नाही. मीडियम गॅसवरच आपल्याला हे पदार्थ तळून घ्यायचं आहे, कारण काय होईल, त्यामध्ये बटाटा आहे ना, तर तेल शोषून घेण्याचं शक्यता आहे, तेलकट होतील. त्यामुळे मीडियम गॅसवर तळून घ्यायचे ते सगळे. आणि टाकल्यावर तेलामध्ये सोडल्यावर हे लगेच हलवायचं नाही, वर खाली असं करायचं नाही, ते असे तळून घ्यायचे. जर असं कलर चेंज होत आला की मग त्याला पलटी करायचं. हे बघा छान सुटले, चिकटले नाही, काही नाही. आता मस्त याला होऊ द्यायची एक बाजू आणि मग पलटवायचं आहे. मीडियम गॅसवरच लक्षात ठेवा, मीडियम गॅसवरच हे करा, कारण स्लो गॅसवर जर तुम्ही केलं तर ते तेलकट होतील आणि मोठ्या गॅसवर केलं तर लाल होतील. त्यामुळे हे एकदम मीडियम गॅसवरच तळून घ्यायचे आपल्याला. आता हे मी पलटवून घेते. हा बघा कलर थोडं चेंज झालं. दुसऱ्या बाजूने सुद्धा चांगले शेकून घ्यायचे, तळून घ्यायचे. मी आता यामध्ये हे छोटे पीस सुद्धा घालणार आहे तळायला. हे बघा असं जास्त वेळ लागणार नाही. आता हे आपले बऱ्यापैकी तळून झाले. आता मी हे सगळं काढून घेते. झाल्यामध्ये तेल साफ नितळून घ्यायचं पूर्ण. छान रंग आलाय, कितपत रंग असा येईपर्यंत तळून घ्यायचं. टिश्यू पेपर काढून घेऊया. शक्यतो तेलकट होत नाही, पण तरी पण टिश्यू पेपर काढून घ्या. आणि हे बघा कितपत झालेत. आपण आता बाकीचे उरलेत ते तळून घेऊया. आता हे साबुदाणा बटाट्याचे ट्रायंगल तळून झालेत. हे बघा छान असे कुरकुरीत झालेत आणि तेल जे शोषलेले नाही आहे बघा, टिश्यू पेपरसुद्धा तुम्हाला दिसत असेल तर तुम्हाला एक दाखवते मी कितपत कुरकुरीत झाले आहे बघा. आवाजावरून तुम्हाला समजत असेल कितपत कुरकुरीत झाले ते. हे बघा आतून एकदम मऊ आहे आणि बाहेरून कुरकुरीत आहे. आतून मऊ आहे, खायला सुद्धा खूप छान लागतं. छान दिसतात बघा, दिसायला जितके सुंदर आहेत तितकेच खायलाही छान लागतात. तर त्यासोबत तुम्हाला जर मिरची हवी असेल, तिखट हवं असेल खावंसं, कारण आपण इथे ह्याच्यासाठी चटणी करत नाही, त्यासाठी इथे अशा मिरच्या तुम्हाला हव्या असेल तर तळून घेऊ शकता. लहान मुलांना तर हमखास हा पदार्थ आवडणारच आहे. तर असा हा खमंग आणि खुसखुशीत छान चवीला छान लागणारा कमीत कमी साहित्यामध्ये होणारा पदार्थ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा आणि ह्याला नाव काय द्यायचं ते सुद्धा मला सांगा. आणि यंदाच्या एकादशीला तुम्ही जरूर ट्राय करा, तुम्हाला जरूर आवडेल हा पदार्थ. माझ्या चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या व्हिडिओला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.